रस्ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्ते, आरोग्य हे होतच जाणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट का आपल्याकडे जे शेतमाल पुरव पिकवतो, तुम्ही कधी शेतीचा मा पिकवलेला माल हा कधी त्याच्यावरती काही प्रक्रिया करायचा विचार केला का नाही मला माहीत नाही, पण त्याच्यावरती सुद्धा काम करण्याचा आपला मानस आहे. मी बऱ्याच ठिकाणी सांगितलं का फूड प्रोसेसिंग योजना खूप महत्वाची आहे. छोट्याशा पाण्यामध्ये चांगली शेती कशी पिकवायची हे परदेशामध्ये आपण शेत बघायला जातो, मग आपल्या इथं परदेशी लोक काय येऊ नयेत हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगतो, शेतमालावर प्रक्रिया करण्यासाठी आपण तुम्ही सर्वजण जर बरोबर आलात, आपण एखादी तुमच्यासाठी एखादी ते कंपनी उभी करू, एक वैयक्तिक नाही पण सामाजिक लेवलची कंपनी उभी करू आणि तुम्हाला तिथून रोजगार निर्माण होईल. आपल्या माता भगिनींना गृहनिर्माण संस्था निर्माण करून त्यातून घर घरगुती वापराच्या वस्तू कशा निर्माण करायच्या याचे प्रशिक्षण देऊ. मी अशा बऱ्याच योजना आहेत का ते आपल्याला करायच्या आहेत. ह्या आता सांगण्यापेक्षा मी तुम्हाला करून दाखवीन हेच मी तुम्हाला आश्वासित करतो. एक वचन देतो भैरवनाथाच्या कृपेने का मी बोललो तेच बोललो आणि जे बोलणार तेच करणार हे खात्रीशीर ठेवा. का बोललं कमी आणि कामं जास्त हा माझा जो स्वभाव आहे त्याच पद्धतीने पद्धतीने येणाऱ्या पाच वर्ष मी म्हणणार नाही, येणाऱ्या अनेक वर्ष मी पारगावकर सोबत राहणार आहे. कारण पार साहेब तुम्हाला माहीत नाही, पारगावकर आणि अवसरकरांचं वेगळं नातं आहे. ते नातं असं आहे का पारगावकर आल्याशिवाय आमच्या भैरवनाथाची पालखी उचलली जात नाही. इतकी जवळचं आमचं त्यांचं रिलेशन आहे. म्हणजे पारगावकर आमचे तिथे काय रिलेशन मी तुम्हाला सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, या पारगावमध्ये माझ्या आईवडिलांचं परत आयुष्य गेलेलं आहे. मगाशी महाराजांनी सांगितलं, पारगावकर आमच्या कुटुंबावरती आणि आम्ही पारगावकरवरती मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत, यात काडेची शंका नाही. कारण ज्या ज्यावेळी पारगावकर माझ्याकडे आले आणि ज्या ज्यावेळी मी पारगाव पारगावकरांकडे गेलो भरभरून प्रेम मिळालं. मग आपले नवखंड बाबा दिंडी असेल, मला काही चार दिवसापूर्वी काही गोष्टी कळाल्या, ज्या गोष्टी कळाल्या, पण मी तुम्हाला खात्री देतो का ज्या गोष्टी कळाल्या, मी भर भाषणात सांगतोय, त्या सामंजस्याने बसून मला सांगेल त्या गोष्टी मी शंभर टक्के मिटवेल आणि शंभर टक्के काम करेल, एवढी मी तुम्हाला एक खात्री देतो. कारण तेही माझं माणसं माझेच आहेत. माझा अन्न वस्त्र निवारा मिटलेला आहे, म्हणून मला तुमच्या सेवेसाठी यायचं आहे. मी कुठलाही ठेकेदार नाही, मी कुठलाही टक्केवारी घेणारा माणूस नाही. मी तुम्हाला आजपासून मी तुम्हाला सांगतो का मी कधी दोन टक्क्याचा व्यवसाय केलेला नाही. मी कित्येक मुलांसाठी, कित्येक लोकांसाठी जी कामं केली, जे काही समाजामध्ये फिरतात, पण मी कधी टक्केवारीचा व्यवसाय आजपर्यंत केलेला नाही आणि इथून पुढे करणार ते माझ्या स्वप्न म्हणजे स्वप्नातही नाही आणि माझ्या हृदयातही नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, जी कामं होतील ती अति उत्कृष्ट प्रकारे होतील एवढीच खात्री देतो. आणि आश्वासन दिले, वचनं दिली, परंतु येणाऱ्या सात तारखेला काय मी राजकारणी नाहीये, त्यामुळे मी काही बऱ्याच गोष्टी विसरू शकतो. मी समाजकारणी आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला मी प्रशांत विठ्ठल अभंग माझ्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या समोरील एक बटन दाबा, हे जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी श्री कल्याण हनुमंत हिंगे यांच्या नावासमोरील धनुष्यबाण बटन दाबा आणि आमच्या दोघांनाही भरभरून तुमच्या मतदान रूपी आयुष्य आशीर्वाद द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमच्या सेवा करणं सेवा करण्याची संधी द्या. मी शंभर टक्के सांगतो, आजपर्यंत तुम्ही दुसऱ्यांसाठी मतदान केलं, आज आमच्या खांद्यावरती एकदा मान ठेवून बघा पारगावकरांनो, तुमच्या मानेला धक्काही लागणार नाही, हेच अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.